कांद्यावरील निर्यात बंदी उठवा, त्याचबरोबर लासलगाव या ठिकाणी कांदा लिलाव समितीनं लिलाव बंद पाडत आंदोलन केलं आहे. शेतकरी सध्या मोठ्या प्रमाणात आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. निर्यात बंदी विरोधात 8 दिवसांपासून सध्या लासलगाव येथे या ठिकाणी आमरण उपोषण सुरू आहे. कांदा निर्यात बंदी विरोधात लासलगाव या ठिकाणी आंदोलन सुरू आहे. कांदा निर्यात बंदी विरोधात 8 दिवसांपासून शेतकऱ्यांचा आमरण उपोषणाला मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचा सहभाग बघायला मिळतोय. शेतकऱ्यांनी घोषणाबाजी करत लासलगाव बाजार समितीचा कांदा लिलाव बंद पाडलाय. बाजार समितीत बाहेरील गेटजवळ येत शेतकऱ्यांनी ठिय्या मांडलाय. येत्या काही दिवसात कांद्यावरील निर्यात बंदी उठवली नाही तर तीव्र आंदोलन करू असा इशारा देखील यावेळी शेतकऱ्यांनी दिलाय. कांदा निर्यात बंदीमुळे कांद्याच्या दरात मोठी घसरण झाली आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसतोय. दरम्यान लासलगाव बाजार समितीत शेतकऱ्यांकडून सकाळच्या सत्रात मोठ्या प्रमाणात कांदा लिलाव हा शेतकऱ्यांकडून बंद पाडण्यात आला. लासलगाव बाजार समितीतील कांदा लिलाव बंद पाडला असून केंद्र सरकारनं कांदा निर्यात बंदी केल्यानं लासलगाव बाजार समितीच्या मुख्य कार्यालयाजवळ गोरख संत या तरुण शेतकऱ्यांना गेल्या आठवड्यापासून आमरण उपोषण सुरू केलं आहे. जोपर्यंत कांदा निर्यात मागे घेत नाही तोपर्यंत आमरण उपोषण हे मागे घेणार नाही असा पवित्राच यावेळी या शेतकऱ्यांनी घेतला. निर्यात बंदीवरून कांदा उत्पादक शेतकरी आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. तर कांद्याला चांगला हमीभाव मिळावा अशी मागणी आता शेतकरी करताय. सरकारनं तातडीनं कांद्यावरील निर्यात बंदी उठवावी अशी मागणी आता शेतकऱ्यांनी केली आहे. तसंच शेतकऱ्यांनी केंद्र सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी देखील केली आहे.
होश में आओ, होश में आओ. आमच्या मागण्या हक्काच्या, आमच्या मागण्या हक्काच्या. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
जागर जनस्थानसाठी आसिफ पठाण, लासलगाव.